श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. महाशिवरात्रीला शुक्रादित्य आणि लक्ष्मीनारायण राजयोग आहे. या दिवशी 12 राशींचे महाशिवरात्री कृपा मिळवण्यासाठी करायचे उपाय. चला तर मग जाणून घेऊया. त्यापूर्वी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन बटनावरही क्लिक करा. कमेंटमध्ये हर हर महादेव किंवा श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चला तर मग जाणून घेऊया कोणकोणत्या राशींसाठी कोणकोणते उपाय आहेत ते. नंबर 1, मेष राशी. भविष्याची आर्थिक बाजू मजबूत होण्यासाठी आणि जीवनाला नवी दिशा मिळेल. उपाय: गुळाचे पाणी मिश्रित करून शिवलिंगाला अभिषेक करावा व पूजेनंतर लाल कापड दान करणे शुभ ठरेल. नंबर 2, वृषभ राशी. नशिबाची साथ मिळेल आणि धनसंपत्तीत वाढ होण्याचे योग आहेत. उपाय: कच्च्या दुधाने अभिषेक करावा आणि तांदूळ दान करावे. राशी. भविष्य आणि करिअरमध्ये प्रगती होणार आहे आणि प्रलंबित कामे मार्गी लागतील. उपाय: मध आणि गंगाजल मिश्रित पाण्याने अभिषेक करावा. नंबर 4, कर्क. गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळू शकतो आणि मानसिक शांतता लाभेल. उपाय: दूध आणि तांदूळ मिश्रित पाण्याने अभिषेक करावा. पांढऱ्या वस्तूचे दान करावे. नंबर 5, सिंह. सामाजिक प्रतिष्ठा वाढेल आणि नोकरीत पदोन्नतीचे योग आहेत. केशरयुक्त पाण्याने अभिषेक करावा आणि गहू दान करावे. नंबर 6, कन्या. जुन्या इच्छा पूर्ण होतील आणि कामाच्या ठिकाणच्या अडचणी दूर होतील. उपाय: दुर्वा मिश्रित पाण्याने अभिषेक करावा. नंबर 7, तूळ. आर्थिक लाभाचे नवीन स्रोत निर्माण होतील आणि कौटुंबिक सुख मिळेल. उपाय: दूध, पाणी आणि अत्तर मिश्रित अभिषेक करावा. नंबर 8, वृश्चिक राशी. रखडलेली कामे वेग घेतील आणि आरोग्य सुधारेल. मधाचे पाणी अर्पण करावे. धनुराशी. धार्मिक कार्यात वृद्धी वाढेल आणि प्रवासाचे योग येतील. हळद मिश्रित पाण्याने अभिषेक करावा. नंबर 10, मकर राशी. शनीच्या या राशीवर महादेवाची कृपा विशेष राहणार आहे. संपत्तीत वाढ होईल. तीळ मिश्रित पाण्याने शिवलिंगावर अभिषेक करावा. नंबर 11, कुंभ राशी. व्यवसायात मोठे यश आणि आर्थिक स्थैर्य लाभेल. उपाय: गंगाजल आणि साखर मिश्रित पाण्याने अभिषेक करावा. मीन राशी. आत्मविश्वास वाढेल आणि नवीन संधी उपलब्ध होतील.
उपाय: दूध, मध आणि पाण्याने शिवलिंगाला अर्पण करावे. हे होते आजचे 12 राशींचे महाशिवरात्रीत कृपा मिळवण्यासाठीचे करायचे उपाय. अवश्य करा, विश्वासाने करा. कुठलेही कार्य विश्वासाने आणि श्रद्धेने, भक्तीने केले तर ते कार्य सिद्धीस जाते. कमेंटमध्ये हर हर महादेव किंवा श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. धन्यवाद.